उषाताई भगवानसिंग तोडावत यांच्यातर्फे राजमाता जिजाऊ जयंती व मकर संक्रांती निमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषदच्या माजी सभापती सौ उषाताई भगवानसिंग तोडावत यांनी राजमाता जिजाऊ जयंती व मकर संक्रांती निमित्त दाभाडी पंचक्रोशीतील महिला व बांधव यांना संघर्ष न्यूज चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत. उषाताई तोडावत ह्या दाभाडी जिल्हा परिषदची निवडणूक लढवणार असल्याने त्यांनी दाभाडी विभागात जनसंपर्क वाढवला आहे. लॉयन्स रुग्णालय छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमातून त्यांनी नेत्र तपासणी शिबिर दाभाडी येथे आयोजित करून मोफत चष्म्यांचे वाटप केले. यावेळी सातशे रुग्णांनी त्याचा लाभ घेतला. श्री क्षेत्र राजूर येथे चतुर्थीसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी दाभाडी येथे मोफत चहा व फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी लाभ घेतला. मकर संक्रांतीनिमित्त दाभाडी विभागात महिलांना साड्या वाटप करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम दाभाडी येथे घेण्यात आला. दाभाडी जिल्हा परिषद सर्कलवर भगवान सिंग तोडावत यांची राजकीय पकड मजबूत असून सर्व जाती धर्मांसोबत त्यांचे सलोख्याचे संबंध असल्याने विजय खेचून आणतील अशी चर्चा नागरिक करताना दिसत आहे. विशेष प्रतिनिधी, संघर्ष न्यूज, जालना.